नमस्कार मित्रांनो, कोंडीवडे मावळ येथील गायकवाड यांचा नाग्या, या नाग्या बैलाविषयी आपण थोडक्यात बोलणार आहोत. तरी चला जाऊया कोंडीवडे मावळ येथील नाग्या पाहण्यासाठी. कुठला बैल हा?
हा कोंडिवड्याचा.
कोंडिवड्याचा.
हा.
नाव काय मालकाचं?
मालकाचं नाव मारुती शेठ गायकवाड, सुनील शेठ गायकवाड आणि विश्वास शेठ गायकवाड.
अच्छा, तुमची बैलाचं नाव सांगा.
बैलाचं नाव आहे नाग्या.
नाग्या.
हा.
बैल घरची खरेदी आहे का बाहेरून घेतला?
नाही नाही, खरेदी खरेदी करून घेतलेला आहे. जालन्याहून खरेदी करून आणलेला बैल आहे.
जालन्यावरून घेतला.
हो.
दादा, किती दिवस झाले बैल घेऊन?
आता जवळजवळ 1-1.5 वर्ष व्हायला आले.
1.5 वर्ष आलं.
हो.
1.5 वर्षात काय किती घाटावर धावला?
आता जर म्हणलं तर प्रत्येक घाटावर आहे तसा, एखाद्या अर्ध्या घाटावर नसेल याला आरामावर ठेवला असेल, बाकी सगळ्या घाटावर आहे.
सगळ्या घाटावर धावला. दादा, कुठल्या कुठल्या बैलांबरोबर धावला बैल?
तो वाघ्या, देवराम शेठ गायकवाड यांच्या वाघ्याबरोबर, परत शिवाबरोबर, बालगुड्यांचा शिवा.
अच्छा,
आज त्याची बारी आहे, पाखऱ्याबरोबर आहे.
आज पाखरे.
हा.
दादा, हा बैल आणला तेव्हा किती दाती होता तो? किती वय होता?
चौसा चार दाती होत.
4 दाती. आता किती वय आहे?
आता सहा दाती आहे.
जुळला वेळ.
हा.
दादा, या बैलाचं शर्यत घाटाचं नियोजन कोण करतो?
हे मालकच करतात, म्हणजे विश्वास गायकवाड, मारुती गायकवाड, सुनील गायकवाड.
अच्छा, आणि या घरी कसं आहे म्हणजे?
हा. घरी म्हणजे ही सगळी पोरं बिरं त्याला नाही का, सगळे देखभाल करायला सगळे पोरं बिरच वागतात त्याला.
मारतोय का?
मारतोय मारतोय, थोडा मारतोय.
नाही तर पळतो म्हणजे मारणार. दादा, ह्या बैल तुम्ही म्हणजे काय बघून असा खरेदी झाला?
खरेदी म्हणजे आम्हाला कळलं होतं की नाही का बैल पळतोय, आणि तिकडनं ज्यावेळेस बैल आणला त्यावेळेस मग त्या मालकांनी नाही का सांगितलं की बैल पळतोय, तुम्ही तुमच्या इकडं पळून बघा. मग त्यावेळेस आम्ही त्याची डायरेक्ट खरेदी करून आमची पळवायला चालू केलं त्याला.
अच्छा, खरेदी नाही विचार तुम्हाला. दादा, म्हणजे चालू वर्षाचा, चालू सीजनचा किती गुलाल झाले याच्यात?
चालू पहिल्या नंबरचे बरेच गुलाल झाले. त्या दिवशी आपली फायनल झाली याला पाटणला, 4 नंबरची फायनल झाली.
पाटण 4 नंबर फायनल झाले.
हा.
गेल्या वर्षी किती फायनल झाले?
गेल्या वर्षी बैल गुलालाच होता आमची, अजून पहिली म्हणजे नाही का पाटणला पहिलीच फायनल झाली. आता इथून पुढे बऱ्याच फायनल तो करीन, 100% करीन.
दादा, हा बैल आत्तापर्यंत जो आपल्या सेकंदाच्या घाटावर धावला, सेकंदाचा घाट सोडून अजून कुठे कुठे धावतो?
हा. हा तिकडं याला धावलेला आहे, म्हणजे नाही का ज्यावेळेस आधीच्या मालकाचा होता त्यावेळेस तो गटाला धावलेला आहे.
अच्छा, घाटामध्ये.
हा, आता त्यावेळेस आता इकडं आमच्याकडे आल्यापासून सेकंदाला धावतोय.
अच्छा, सेकंदाला. चार बैली तो पळवलं
चार बैलीत नाही नाही.
नाही पळवलं?
दादा, ह्या बैलाचं या बैलाबरोबर कुठला बैल असा टॉपमध्ये धावला तुमच्या, म्हणजे आपल्या ज्या मावळ तालुक्यामध्ये जी बैल बैलाबरोबर पळाली त्यामध्ये चांगला बैल कुठला तुम्हाला बरं वाटलं की हा बैल खूप चांगला पळाला आमच्या बरोबर?
आता तसं बघितलं तर आमचा रिझल्ट आला कोणत्या पाटणच्या घाटावर, ज्यावेळेस आम्ही त्याला शिवाबरोबर पळावला, बालगुड्यांचा शिवा, त्याबरोबर आम्हाला 4 नंबरची फायनल मिळाली.
4 नंबर फायनल मिळाली. बरं, आज तुम्ही पाखऱ्याबरोबर धावणार.
हा.
पाखऱ्याचं काय टॉपचा बैल आहे. तुम्हाला असं वाटतं की कुठल्या बैलाबरोबर धावण्याचं असं वाटतं की ह्या बैलाबरोबर आपला बैल धावला पाहिजे असं?
आता कसं आहे, आम्ही स्टेप बाय स्टेप चाललो. आता आजचा रिझल्ट काय आहे तो आम्ही बघणार, त्याच्यानंतर पुढचं नियोजन आहे. कारण नियोजन करतात मालक, नियोजन करतात, त्यानंतर पुढचं नियोजन होतं.
ह्या बैलाला कुठल्या कुठल्या ड्रायव्हरने आणले, म्हणजे नामांकित आपल्या मावळ तालुक्यातलं?
राहुल कुटेने आणलेली आहे, शुभम तोरवेने आणलेली आहे, सागर पट्टेकरने आणलेली आहे.
आज कोणी?
मोने भाऊ गायकवाड. आज आज अजून नियोजन नाही आहे, ते मालक डिस्कशन करून करतील.
पण आहे का ड्रायव्हर आणणार कोण आहे का?
नाही, आमच्यात तर कोण ड्रायव्हर नाही.
घाटावर वगैरे दंगा करतो का?
घाटावर दंगा म्हणजे तसं तर तो बैल आता बघा इथं तुम्हाला दिसतच असेल त्यांनी काय केलेलं आहे.
खूप दंगा करतो.
हा.
सुट्टीला कसा आहे म्हणजे?
सुट्टीला तसा शांत आहे, मालक असल्यावर काय त्रास नाही करीत जास्त.
थोडं थांबतो का?
पुढे गेल्यावर थांबतो असा, म्हणजे येणं जास्त पण असा सुटतच नाही डायरेक्ट.
दादा, आज तुम्ही पाखऱ्या आणि नाव सांगा पुन्हा एकदा.
नाग्या.
नाग्या आज लोणावळा शर्यत घाटावर धावणार आहे. दादा, आजच्या तुम्हाला लोणावळा घाटासाठी मावळ माती कडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, कोंडीवडे मावळ येथील नाग्या आणि पाखऱ्या आज शर्यत घाटावर धावणार आहे. मित्रांनो, पाखऱ्याचं कुठलं गाव? अच्छा, पावनानगर येथील पाखरे आज नाग्याबरोबर धावणार आहे.
आमचं पण काढा तुमच्या फोन.
मित्रांनो, बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.